20 ते 40% अनुदानावरील शिक्षकांनी मांडली व्यथा, अनुदान नसल्याने आत्महत्येची वेळ. विनाअनुदानित, अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षकांना अनुदान मिळावे. आजही मुंबईत आझाद मैदानावर शिक्षकांचे आंदोलन सुरू आहे. 10 ऑक्टोबर 2024 रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनुदानाचा वाढीव टप्पा मंजूर केला. परिपत्रकही काढले, परंतु शासनाने अनुदानासाठी 1000 कोटी निधीची तरतूद केली नाही. त्यामुळे 20 ते 40% वेतनावर राज्यातील 52,000 शिक्षकांना काम करावे लागत आहे. तुटपुंजे वेतन मिळत असल्याने राज्यात अनेक शिक्षकांनी आत्महत्या केल्या तर काहींचा हृदयविकाराने मृत्यू झाला, अशी व्यथा शिक्षकांनी मांडली आहे. रविवारी विनाअनुदानित, अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षक अनुदानापासून वंचित या विषयावर लोकमतच्या वतीने परिचर्चा आयोजित करण्यात आली होती. या परिचर्चेमध्ये शिक्षक समन्वय संघ, उच्च माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक, शिक्षकेतर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह शिक्षक सहभागी झाले होते. 14 ऑक्टोबर 2024ला 1104 कोटींचा शासन निर्णय घेऊनही या अधिवेशनात तरतूद केली नाही. टप्पा वाढ पगारासाठी आशेवर बसलेल्या शिक्षकांच्या तोंडाला पाने पुसण्याचे काम शासन करत आहे. त्यामुळे शिक्षकांना आत्महत्या कराव्या लागत आहेत. ऐकूया काही शिक्षकांच्या व्यथा. शासनाने टप्पा वाढीचा निर्णय घेतला, त्यामुळे आंदोलन मागे घेतले. त्यानंतर शासनाने निधीची तरतूद न करता शिक्षकांना वाऱ्यावर सोडले. शासनाने अतिरिक्त शिक्षण निधी विनाअनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षकांना द्यावा. विनाअनुदानित, अंशतः अनुदानित शाळांमधील अल्प वेतनावर काम करणाऱ्या शिक्षकांची परिस्थिती गंभीर आहे. शासनाने NPS रकमेची कपात करून PF द्यावा अशी मागणी आहे. 100% वेतन घेणारे आणि 20% वेतन घेणाऱ्या शिक्षकांमध्ये कामाच्या बाबतीत शासन कोणताही फरक करायला तयार नाही. महिला दिनाच्या अनुदानासाठी महिला शिक्षकांनी आझाद मैदानावर तोंडाला काळे फासून शासनाचा निषेध केला होता. 2004 पासून शिक्षक आहे. 2021-23 मध्ये शाळेला 40% अनुदान मिळाले. सेवानिवृत्तीला 8 वर्षे उरली असताना आजही 40% वेतनावर काम करीत आहे. आज नाही उद्या अनुदान मिळेल या आशेवर शेकडो शिक्षक शाळांवर काम करीत आहेत. शासनाने ठरवून दिलेल्या सूत्रानुसार 5 वर्षांनंतर 20%, त्यानंतर प्रचलित पद्धतीनुसार टप्पा वाढ द्यावी असा नियम आहे. परंतु शासनच नियमांना डावलत आहे. 13 सप्टेंबर 2019 रोजी शासनाने GR काढून 20% अनुदानाची तरतूद केली. मात्र तोच GR शासनाने बदलून टाकला. अनुदान न मिळाल्याने या शाळांमधील हृदयविकार, आत्महत्येमुळे 121 शिक्षकांचे आयुष्य संपले.